ज्या व्यक्तीला काढायचं आहे त्या व्यक्तीने त्या नोंदीच्या आधारे तिथपर्यंत साखळी जोडली की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतं. पहिले नमुना नंबर 33 कलेक्टर ऑफिस परभणी यांच्या थ्रू त्यांनी यादी प्रसिद्ध केली. त्या यादीत आमच्या खापर पंजोबाचं नाव आढळलं आम्हाला. पहिले नमुना नंबर 33 कलेक्टर ऑफिस परभणी यांच्या थ्रू त्यांनी यादी प्रसिद्ध केली. त्या यादीत आमच्या खापर पंजोबाचं नाव आढळलं आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही खासरा प्रमाणपत्र आणि 7/12 आणि वैयक्तिक डॉक्युमेंटमध्ये म्हणलं तर election card, Aadhaar card, ration card हे जोडून SDM ऑफिसला दिलं. मुख्य नोंद खापर पंजोबाची होती. नमुना नंबर 33. आता सध्याच्या परिस्थितीला 168 लोकांना होऊ शकतो. म्हणजे माझं पूर्ण कुटुंबच आहे. आणि आजच्या घडीला विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर माझ्या घरामध्ये माझी मुलं किंवा माझ्या भावाची मुलं असे एकूण 53 मुलाला त्याचा फायदा होईल. हां, पूर्ण.
हां,
आता एक आहे, जिथं नातं आहे तर नातं असं काही विरुद्ध किंवा वेगळ्या लोकांशी होऊ शकत नाही, सगळे सोयऱ्याशीच होऊ शकतं ना.
मग तुम्ही सरकारला काय सांगाल आता ह्या माध्यमातून की ही आमच्या सौ आहेत,
ह्या माध्यमातून एकच मागणी आहे आमची, आज आम्हाला मला जसं मला सर्टिफिकेट भेटलं तसं माझ्या सगळ्या समाजाला भेटलं पाहिजे.
तसं सर्वांना,
मला एकट्याला फायदा घेऊन त्याचा उपयोग नाही आहे, पण माझ्या घरातले माझे सगळे सोयरे हे पण माझेच आहेत.
पूर्ण मराठा समाज सर्वांना भेटलं पाहिजे.
ताईंच्या आई वडील याला काय
आज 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 जरांगे पाटलांनी तोच मुद्दा मांडला ना, त्याच्याविषयी चर्चा केली. तुम्ही फक्त वडिलाचं नाव न धरता, नातं भावाभावाचं नातं न धरता बहिणीचे आणि बहिणीच्या घरातले हे सगळ्यांचे नाते धरावे. जर सरकारने ही मागणी जर मान्य केली तर माझ्या हिशोबानं तरी एकही मराठा शिल्लक राहणार नाही, सगळ्यांना मिळून जाते.
सगळ्यांना प्रमाणपत्र मिळतील आणि सगळे आरक्षण.
प्रथमतः त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जे ठराविक जिल्हा असेल त्यांनी जी यादी प्रसिद्ध केलेली त्यातमध्ये आपल्या कोणाचं कुळातलं नाव आहे ते शोधायचं. ते शोधल्याच्या नंतर ज्या व्यक्तीला काढायचं त्या व्यक्तीने त्या व्यक्तीपर्यंत जाईपर्यंतचे जे शासकीय पुरावे आहेत, जसं आता शेतीचं आहे किंवा घराचं आहे किंवा नगरपालिकेत आहे, ह्या नोंदीच्या आधारे तिथपर्यंत साखळी जोडली की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतं.
आरक्षण मिळवूनच मराठा राहील या संदर्भात जरांगे पाटील साहेबांबरोबर आता जी चर्चा झाली तुम्ही प्रसारमाध्यमांनी सुद्धा बघितली, पण आमचा ठाम विश्वास आहे, आज इथं येऊन आमचा एवढा विश्वास बळवला आहे की हे दिवस येणारच नाहीत. 20 तारखेच्या आतमध्येच आरक्षण महाराष्ट्रातल्या मराठ्याला मिळेल ही आमची म्हणजे ठाम आम्हाला विश्वास आहे. मुद्दे मांडले असं काय नाही, म्हणजे जे काय मतभेद वगैरे असं काय, पण असं हे सर्व खोटे आहे. मतभेद वगैरे असं काहीच नाही आहे. जी म्हणजे आता सरकार कसं फसवं सरकार आहे, प्रत्येक वेळेला मराठ्याला फसवलं गेलं आहे, तेच फक्त सर्व समाजासमोर मांडलेलं आहे की यांच्या कुणी बळी पडू नका. ते काही सरळ उलट सरळ काही बोलतात, मतभेद आहे असं काहीच नाही. मतभेद कुठं नाही, नाही काय काही झाले नव्हते, ते सरकारनेच केलेले. आमच्या मराठ्यांमध्ये जर मतभेद असते तर आज करोडो मराठे इथे आले नसते. हे अगोदर तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही सरकारला सांगा मराठा हा आपल्या याच्यावरती ठाम आहे. आम्ही तयारी म्हणण्यापेक्षा आता जरांगे पाटलांनी साहेबांनी सांगितलं, आम्ही त्यांचं विजयी जंगी स्वागत करणार आहेत. आरक्षण आम्हाला मिळालेलंच असेल 20 तारखेपर्यंत, पण ती जी 20 तारखेची सभा जी होणार आहे ती जल्लोष होणार आहे. जसं राम मंदिरचा आज हे होणार आहे त्याचप्रमाणे हे दुसरं राम मंदिर या सराटीमधून हे तिथे जाणार आहे आणि जंगी स्वागत होणार आहे.
महाराष्ट्राला दोन आनंदाच्या बातम्या आहेत का मग, एक राम मंदिराची आणि एक आरक्षणाची?
नक्की नक्की मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, महाराष्ट्राला दोन दोन हे आहेत, आनंदाच्या बातम्या आहेत.